महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्यभरात कार्यकर्त्यांकडून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून कल्याण पूर्वेत माजी नगरसेवक कुणाल पाटील व कुणाल पाटील फाउंडेशनतर्फे भव्य रक्तदान शिबिराच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा झाला. कल्याण पूर्वेकडील अडवली ढोकली येथील राजाराम पाटील नगरमध्ये पार पडलेल्या रक्तदान शिबिरास स्थानिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डोंबिवली ब्लड बँकच्या सहकार्याने आयोजित या शिबिरात तरुण पिढीने मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान केले. यावेळी कुणाल पाटील यांचे बंधू समाजसेवक अनिल पाटील यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
जय महाराष्ट्र. आज अ, महाराष्ट्र राज्य लाडके उपमुख्यमंत्री माननीय सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस सोहळा अत्यंत थाटामाटामध्ये कालपासून सुरू आहे. त्याचबरोबर श्री कुणालदादा दिनकरशेठ पाटील, नगरसेवक, स्थायी समिती सदस्य, वार्ड क्रमांक एकशे आठ, दरवर्षीप्रमाणे आज अ, महा रक्तदान, जी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, गव्हर्नमेंट हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रक्ताची गरज लागते आणि रक्ताअभावी बरेचसे पेशंट गमावले जातात. त्यानिमित्ताने आज आपल्या वॉर्डमध्ये कुणालदादांच्या आणि श्री अनिलदादांच्या माध्यमातून महारक्तदान शिबिर, सायन हॉस्पिटलची टीम इथे उपस्थित आहे आणि सकाळपासून हा सोहळा रक्तदान खूप जोरात सुरू आहे आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहील. आणि जास्तीत जास्त रक्तदाते, रक्तदात्यांना सर्टिफिकेट, भेटवस्तू असं सगळं नियोजन आहे. तरी सर्व रक्तदात्यांना खूप खूप शुभेच्छा.
उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आज वाढदिवसानिमित्त माझ्याकडून आणि माझ्या पाटील परिवाराकडून आणि कुणाल पाटील फाउंडेशनकडून खूप खूप शुभेच्छा. आज वाढदिवसानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिर आज अ, सर्व लोकांचा आमच्या इकडे अ, खूपच रक्तदानासाठी आज अ, सकाळपासनं खूप लोकांनी आज इथं रक्तदानाचा प्रवाह केलेला आहे. त्यानिमित्त आज अ, एवढाच बोलून मी दोन शब्द सांगतो.